नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत अगदी चटपट आणि झटपट होणारी अशी टमॅटो भेंडी. तर चला पटकन जाऊन बघूया टमॅटो भेंडी, अगदी चमचमीत आणि अगदी झटपट होणारी टमॅटो भेंडी. अगदीच कमी मसाल्यामध्ये तरीही चमचमीत आणि झणझणीत आणि अगदी चविष्ट होणार आहे. तर ह्याला लागणारे साहित्य बघूया आणि ह्याची कृती पूर्ण बघूया. ह्याला अगदी मिनिमम साहित्य लागणार आहे, अगदी लाल मिरची, टमॅटो, भेंडी आणि मीठ, अगदी इतकंच. कमी मसाले वापरूनसुद्धा अगदी मसालेदार तुम्हाला नसून खायची, कांदा लसूण विरहित ही भेंडी आहे. तर चला बघूया ही कशी करायची. तर इथं मी पाव किलो भेंडी घेतलेली, ती स्वच्छ धुवून घेतली आणि परत धुतल्यावरती सुद्धा मी थोडे दोन पाच मिनटं भिजवून ठेवली, म्हणजे जे काही एक्स्ट्रा डस्ट वगैरे असेल किंवा केस असतील त्याला चिटकलेले तर ते निघून जातील. बऱ्याच वेळा आपल्या हिरव्या भाजीपाल्यांना केसंसुद्धा असतात लागलेले. तर हे बघा, ती चाळून घेतली चाळणीमध्ये आणि आता ती कशी कापायची ते मी तुम्हाला दाखवते. तर भेंडी कधीही कापताना केअरफुली त्याला कापायची, म्हणजेच अगदी मागचा पुढचा देठ कापायचा आणि त्याला अशा चाळणीमध्ये आधी ठेवायची पाण्यातून काढून, आणि म्हणजे ती ड्राय होते. आणि असं देठ कापून घेतले मागच्या पुढचं की ह्याला बघा आतून स्लिट करायची मधून, म्हणजे हे समजून येते की किडलेली आहे की खराब आहे भेंडी. तर असं तर उन्हाळ्यात खराब भेंडी येत नाही, पण अगर अजून एक गोष्ट की लांब भेंडी असेल, म्हणजे लांब लांब पीस असतील भेंडीचे, तर त्याला अगदीच तुम्ही दोन भागामध्ये डिवाईड करू शकता. म्हणजे आधी स्लिट करायची मग दोन भाग करायचे त्याचे, म्हणजे लांब असेल तर. जर तुम्हाला लांब लांब आवडत असेल तर लांब ठेवली तरी चालेल, पण टिफिन बॉक्समध्ये अगदी लांब लांब भेंड्या बसत नाही, त्यामुळे मी असं मीडियम साईजच्या चॉप करून घेतलेल्या आहेत. आणि एक लागणार आहे टमॅटो, मस्त असा मोठा लाल जर टमॅटो आपल्याला घ्यायचा आहे. तर टमॅटोसुद्धा आपल्याला रफली असा कापून घ्यायचा, अगदी बारीक कापायची काही गरज नाही. पॅन छान गरम केला, पॅन स्वच्छ धुवून घ्यायचं असं मी नेहमीच सांगते. पॅन छान गरम झाला की त्याच्यात टाकलं दोन ते तीन चमचे तेल. तेलसुद्धा आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, ह्याच्यात अजिबात कोणतेही मसाले नाही आहे, नुसते जिरे फ्लेवरसाठी टाकलेले आहेत मी. अगदी अर्धा चमचा जिरे टाकलेले. तेल छान कडक झाल्यावरती मग एक सोते केला टमॅटो. टमॅटो अगदी रफली चॉप केलेला आहे, म्हणजे नुसता परतून घ्यायचा आहे टमॅटो. आणि टमॅटो छान परतून आला की लगेच टाकले आपले कापलेले भेंडी. भेंडी आपल्या कशी कापायची ते तर तुम्ही बघितलंच. तर आता पटकन आता ह्याच्यात टाकूया लाल मिरची आणि मीठ. ह्याच्यात कांदा आणि लसूण अजिबात ह्याच्यात वापर होत नाही किंवा कोणत्याही प्रकारचा गरम मसाला हळदसुद्धा नाही वापरत, तरी भेंडी अगदी छान चटपटीत आणि झणझणीत होते. लाल मिरची वाढवली तर अगदी झणझणीत होते. ह्याच्यात मी काश्मीरी नाही टाकलं किंवा बेडकी नाही टाकली, नॉर्मल लाल मिरची तिखट टाकलं आणि मीठ टाकलं चवीपुरतं. आता झाकण ठेवलं अगदी दोन मिनटं, तर दोन मिनटं किंवा पाच मिनटं तुम्ही ठेवू शकता स्लो गॅसवरती. आता पाच ते दोन मिनटांनंतर आपण ह्याला उघडणार आहोत आणि एक स्टर करणार आहोत. तर पाच दोन मिनटं झाले की आपण लगेच ह्याला उघडूया. तर ही भेंडी अगदी इतकी साधी सोपी आहे की तुम्ही चपाती, फुलके, ब्रेड, डाळ भात, म्हणजे अगदी तोंडी लावायला सुद्धा तुम्हाला ही आवडेल. आणि जे टमॅटो लवर आहे त्यांना तर अगदी आवडणार आहे, कारण की टमॅटो चटणीचा एक साईड डिशच होतो हा टमॅटो भेंडी म्हणजे. तर नक्की ट्राय करा ह्या प्रकारची टमॅटो भेंडी. जसं मी तुम्हाला सांगितलं, अगदी पराठे, फुलके, पुरी कशासोबतही खा, अगदी वरण भातासोबत खाल्ली, खिचडीसोबत खाल्ली तरी छान. बट ही अगदी बेस्ट टिफिन रेसिपी आहे. अगदी पाच ते दोन मिनटात ही रेडी होते. हे बघा, पाच ते दोन मिनटानंतर मी याला स्टर केलं आणि आता झाकण ठेवलं बस. आणि अगदी दोन मिनटं मी ह्याला स्टीम दिली आणि गॅस बंद केला. पाच मिनटानंतर म्हणजे अगदी गॅस बंद केल्यावर तिसऱ्या मिनटाला मी उघडले आणि सर्व करून रेडी आहे. टमॅटो भेंडी आपली अगदी झटपट आणि चमचमीत आणि चविष्ट रेडी आहे. ही भेंडी तुम्हाला नक्की ट्राय करा आणि आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण की हे सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. आणि ही रेसिपी तर जितकी इझी आहे तितकंच आपल्या चॅनलला बघणंसुद्धा सोपं आणि इझी आहे. सबस्क्राईबच्या बाजूचं बेल आयकॉन दाबलं की आपले सर्व व्हिडिओ सर्वात प्रथम तुम्हाला दिसतील. आणि अशी झटपट इझी रेसिपी करण्यासाठी अगदी नवशिके असाल, न्यूली मॅरिड असाल किंवा बॅचलर असाल तर तुम्हाला अगदी झटपट होणारी ही भाजी आहे. अगदी चार वस्तूमध्ये होणारी, लाल तिखट, मीठ, भेंडी आणि टमॅटो बस. आवडलं असेल आपली ही रेसिपी तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.